मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय प्रेम असतं की जे घर बसल्या मिळतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? नमस्कार मंडळी, मी Sumearth म्हात्रे माझ्या या युट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, या गाण्यातले जे शब्द आहेत, सुख म्हणजे नक्की काय असतं म्हटलं तर गाणं आहे, म्हटलं तर भावना आहे आणि म्हटलं तर यक्ष प्रश्न आहे. याचं कारण आपल्या सगळ्यांनाच ज्या सुखाची अगदी आस लागलेली असते ते सुख शोधण्यात आपण आपलं अख्खं आयुष्य घालवत असतो. रोजचं जगणं जगत असतो तरीही सुखी व्हायचे वेगवेगळे फंडे शोधत असतो आणि असं कुठेतरी जाणवतं की अरे एवढं करून सुख काय फारसं पदरात पडलं नाही किंवा पडलं ते कापरासारखं उडून गेलं. असं का बरं? असं बऱ्याचदा होतं की आपण बऱ्याच भौतिक गोष्टींमध्ये, एखाद्या अचिव्हमेंटमध्ये, एखाद्या यशामध्ये, आनंदाच्या गोष्टींमध्ये सुख शोधायचा प्रयत्न करतो, पण ते कधी मिळत नाही, मिळालं तर राहत नाही किंवा अगदी चिमूटभर आनंद मिळाल्यासारखं वाटतं. असं होतं ह्याचं कारण आपण आपल्या शरीराने तर कुठेतरी सुखावलेलो असतो, परंतु मनाने, आत्म्याने आपल्याला जे हवंय ती भूक भागलेली नसते. मंडळी, आपण मला वेगवेगळ्या रूपात बघितले, तुम्ही मला आरजे म्हणून बघितले, खूप प्रेम दिले. वृत्तनिवेदक म्हणून मी आता दूरदर्शनला कार्यरत आहे, आपलं खूप प्रेम मला मिळतच आहे. त्यासोबतच मी नथुराम गोडसे बोलतोय सारख्या नाटकामध्ये गांधीजींच्या भूमिकेमधून आपण मला पाहिलं आणि अगदी भरघोस भरभरून प्रेम दिलं. मी ऋणी आपला त्याबद्दल. आणि आता आपल्या आयुष्यात एका वेगळ्या रूपात येतोय. गेल्या दोन वर्षांपासून माझ्या आयुष्यात वेगळे बदल झाले. हे सुख म्हणजे काय? सुखी माणसाचा सदरा कुठे असतो बाबा? हे प्रश्न आपल्यासारखेच मलाही तेव्हा सुद्धा पडले होते आणि ते शोधता शोधता मला त्या वाटेवर जे काही गवसलं ते गवसलेलं आपल्यासमोर सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण ही सगळी माझ्याकरता एक आनंदाची वटी आहे आणि तो जर आनंद असेल तर तो आनंद वाटावा म्हणजे तो द्विगुणित होतो असंच आपली संस्कृती सांगते. त्यामुळे माझ्या वाट्याला जे काही गवसले ते आपल्यासमोर आणतोय. सुखी माणसाचा सदरा मिळाला का? तसा मिळणं हे काही इतकं सोपं नाही. मात्र वेगवेगळ्या भूमिकांनंतर आता आपल्यासमोर मी येतोय. मी Sumearth म्हात्रे, एक reiki practitioner, reiki master practitioner, E F T practitioner आणि रिलेशनशिप लाईफ कोच. आता मंडळी आपण म्हणाल की हे नक्की सगळं काय आहे, तर हे सगळं काय आहे हेच मी ह्या प्रवासात उलगडून सांगणार आहे, ज्या प्रवासाचं नाव आहे सोल जर्नी विथ Sumearth. ह्या एक नवा नवीन प्रवास युट्यूबच्या आपल्याच चॅनलवर सुरू करतोय, सोल जर्नी विथ Sumearth. आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणजे ही मालिका आहे, ज्या मालिकेचं नाव आहे सुखी माणसाचा सदरा. ह्या मालिकेत आपल्याला हा सदरा शोधण्याकरता प्रवास करता कसा करता येऊ शकतो हे बघता येईल. माझा जो प्रवास आहे तो आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आहे. सगळं गवसल्याचा दावा कोणीच करू शकत नाही, माझा तर नाहीच नाही, परंतु जो काही आनंदाचा भाग मला गवसलाय तो आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत सादर करायचा, आपल्यापर्यंत तो आनंद पोहोचवायचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आशा आहे माझ्या या आधीच्या सगळ्या उपक्रमांप्रमाणे या उपक्रमाला सुद्धा आपण भरभरून साथ द्याल आणि कुठेतरी या प्रवासात आपल्यालाही आपला सुखी माणसाचा सदरा सापडेल. तो कसा सापडेल, त्याची सुरुवात कशी झाली हे मी सांगेन पुढच्या भागात. तूर्तास तोपर्यंत Stay tuned for सुखी माणसाचा सदरा. धन्यवाद.